नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. चालू घडामोडीचा लेक्चर नं.4 मुंबईसाठी खूप महत्त्वाचा, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. चला, प्रश्न नंबर पहिला, महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल कोण बनलेले आहेत? नवनियुक्त राज्यपाल, राज्यपालावर आत्ताच्या जिल्ह्याला पडलेला प्रश्न होता की ज्यावेळी राज्यपाल हा पदावर नसेल त्यावेळी महाराष्ट्राचा राज्यपाल म्हणून कोण काम पाहिलं? ज्यावेळी पदावर नसेल त्यावेळी उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश हा राज्यपाल पदाचा कार्यभार सांभाळेल. हा प्रश्न परीक्षेला पडून गेलेला आहे. राज्यपालाचा कार्यकाल सांगा, तर राज्यपालाचा कार्यकाल आहे 5 वर्ष आणि कुणाची मर्जी असेपर्यंत, तर राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत तो पदावर राहतो. तर महाराष्ट्राचे आत्ता राज्यपाल बनलेत CP Radhakrishnan, ज्यांना म्हणलं जातं तमिळनाडूचे मोदी. तमिळनाडूचे मोदी या टोपण नावानं ज्यांना ओळखलं जातं ते आज महाराष्ट्राचे 21वे राज्यपाल आहेत. 21वे 1 मे 1960 पासनं जर मुंबई प्रांतापासनं विचारलं तर ते एकूण बनणार आहे 24वे राज्यपाल. राज्यपालाला पद आणि गोपनीयतेची शपथ कोण घालतो? तर उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश. आणि राज्यपालाची निवड मात्र कोण करतं? तर राष्ट्रपती. राज्यपालाचं कलम आहे कलम 155. राष्ट्रपतीचा घटक राज्यातील प्रतिनिधी कोण असेल तर राज्यपाल असेल. महाराष्ट्रातला पहिला राज्यपाल होता श्री प्रकाश. श्री प्रकाश महाराष्ट्र विचारले तर पहिला राज्यपाल आहे श्री प्रकाश. आणि मुंबई प्रांताचा विचारला तर महाराजा सिंह. मुंबई प्रांताचा पहिला राज्यपाल सांगा तर महाराजा सिंह म्हणा. आणि महाराष्ट्राचा पहिला राज्यपाल तर श्री प्रकाश म्हणा. आणि महाराष्ट्राची पहिली आणि एकमेव महिला राज्यपाल तर नाव आहे विजयालक्ष्मी पंडित. विजयालक्ष्मी पंडित या महाराष्ट्राच्या एकमेव 1962 टू 1964 असा कार्यकाल होता त्यांचा, त्या एकमेव महिला राज्यपाल म्हणून राहिलेल्या आहेत. तर प्रश्न आहे CP राधाकृष्णनचा, महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल सांगा. कितवे विचारतील लक्षात ठेवा, मुंबई प्रांतापासून विचारला तर 24, फक्त महाराष्ट्राचा विचारला तर 21. तर 2 नंबरचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आला? लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार, लोकमान्य टिळक म्हणलं की 1856 टू 1920 ही अख्खी कारकीर्द लोकमान्य टिळकांची आहे. काँग्रेसमध्ये 1905 टू 1920 हा सोनेरी पर्व आहे लोकमान्य टिळकांच्या नावाचं. मग लोकमान्य टिळक म्हणलं की त्यांच्या नावावर जो पुरस्कार चालू झाला तो चालू झाला 1983ला. 1 लाख रुपये रक्कम देण्यात आली आणि रक्कम जरी मोठी नसली तरी अतिशय प्रतिष्ठेचा हा पुरस्कार आहे. 2024 मध्ये कुणाला? तर सुधा मूर्ती, ज्या सध्या राज्यसभेच्या सदस्या आहेत, द्रौपदी मुर्मू यांनी नामनिर्देशन केलेलं आहे, त्या सुधा मूर्ती यांना 2024चा मिळाला आहे. आता इथं नरेंद्र मोदी दिलंय, तर 2023चा पुण्यामध्ये दीपक टिळक यांच्या हस्ते लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नरेंद्र मोदी यांना देण्यात आला. आता लोकमान्य टिळकांचं पर्व आलंय तर थोडं एक्झाम ओरिएंटल बघा. लोकमान्य टिळक म्हणलं की 1880 न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना, 1881 मराठा आणि केसरी ही वृत्तपत्र चालू झाली. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर 1882 मध्ये बर्वे प्रकरणामध्ये टिळकांचा हात आहे असं मानण्यात आलं आणि 101 दिवसाची डोंगरीच्या तुरुंगातील शिक्षा मिळाली टिळक आणि आगरकरांना. त्याच्यानंतर 1884चा बघा स्टारवाला आत्ता पडलेला प्रश्न आहे, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना. 1885मध्ये फर्ग्युसन कॉलेजची स्थापना. 1893मध्ये गणपती सार्वजनिक झाले. 1895ला शिवजयंत्या साजरी झाल्या. याच्यानंतर लोकमान्य टिळक डायरेक्ट येतात 1907ला राष्ट्रीय काँग्रेसचं सुरतला अधिवेशन भरलं. या अधिवेशनाचे अध्यक्ष रासबिहारी बोस, स्वागताध्यक्ष मदन मोहन मालवीया. पण इथं जहाल मवाळ फुटले हे कुणामुळं, तर उत्तर लिहावं लागतं लोकमान्य टिळक. याच्यानंतर 1908ला लोकमान्य टिळकांना पहिलं राजकीय कैदी म्हणून मंडालेच्या तुरुंगात पाठवण्यात आलं, 6 वर्षाची शिक्षा. आणि पेपरचा इथं फेवरेट प्रश्न आहे की मंडालेच्या तुरुंगात लिहिलेला अजरामर ग्रंथ सांगा, तर त्याचं उत्तर आहे गीता रहस्य. हा गीता रहस्याचं लिखाण कुठं झालं, तर मंडालेच्या तुरुंगात. त्याच्यानंतर 1914ला बाहेर आले. 15मध्ये होम रूल चळवळ भारतात चालू झाली अड्यारला, ॲनी बेझंटनं केली. 16ला टिळकांनी मुंबईला आणली. 17ला कलकत्त्याच्या अधिवेशनाचे अध्यक्ष ॲनी बेझंटला बनवलं. 1919ला प्रतियोगिता सहकार आला आणि 1 ऑगस्ट 1920ला लोकमान्य टिळकांची डेथ झाली. तर पेपरला प्रश्न टिळकांवर हे आलेले आहेत म्हणून हे रिवाईज केले. आणि आता टिळक पुरस्कार कोणाला, तर सुधा मूर्ती यांना. तर चला नेक्स्ट क्वेश्चन, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना कधी सुरू करण्यात आली? मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, आता ह्या मुख्यमंत्र्यांना बऱ्याच योजना काढल्यात, ज्याच्यात लाडकी बहीण एक योजना परीक्षेला विचारली जाईल. त्याच्यानंतर अन्नपूर्णा योजना एक परीक्षेला येऊ शकते. या योजना एक्झाम ओरिएंटल जास्त महत्त्वाच्या आहेत. आता मग महिला सन्मान आहे, नारी शक्ती वंदन विधेयक आहे, महिलांसंदर्भात बऱ्याच योजना आलेल्या होत्या. तर ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना काय आहे, तर भारतातल्या एकूण 73 धार्मिक स्थळांना, ह्या 73 मधली 66 धार्मिक स्थळं महाराष्ट्रातील आहेत, एक वेळचा प्रवास मोफत देण्यात येत होता. साधारणतः मान्य होणारी रक्कम 30,000 रुपये आहे. वयाची मर्यादा आहे 60 वर्षाच्या पुढील प्रौढ नागरिकांना, 60 वर्षापुढील प्रौढ नागरिकांना 30,000 रुपये रक्कम दिली जाईल. आणि त्याच्यातनं भारतातली 73, महाराष्ट्रातली 66 स्थळे जी धार्मिक आहे तिथे एक वेळ त्यांचा प्रवास घडू शकतो. ह्याच्यासाठी सुरू केलेली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, तारीख विचारली तर 14 जुलै 2024, तारीख चांगली लक्षात ठेवा. आणि आता तीर्थदर्शन म्हणलंय तर पेपरला एक प्रश्न होता की महाराष्ट्रात सर्वात जास्त तीर्थक्षेत्र कुठल्या जिल्ह्यात आहेत, तर ती आहेत नाशिकमध्ये. त्याच्यामुळे हे पण लक्षात ठेवा, नाशिकवर पेपरला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कुंभमेळा भरतो ते ठिकाण सांगा, तर महाराष्ट्रातला कुंभमेळा नाशिकला भरतो. चला नेक्स्ट क्वेश्चन, ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात आलेली पहिली भारतीय व्यक्ती कोण? आता हा महत्वाचा राहील, पहिली भारतीय व्यक्ती विचारले. आता 2024 मध्ये ऑलिम्पिक ऑर्डरनं सन्मान करण्यात आलाय अभिनव बिंद्रा यांचा. अभिनव बिंद्रा हे नेमबाज आहेत. 2008 मध्ये अभिनव बिंद्राला सुवर्णपदक मिळालेलं नेमबाजीमध्ये, जे भारतातलं पहिलं सुवर्णपदक राहिलं. 2021ला नीरज चोपडाला गोल्ड मिळालेलं. 2020च्या ऑलिम्पिक होत्या ज्या टोकियोमध्ये भरलेल्या, भालाफेकमध्ये नीरज चोपडाला सुवर्ण मिळालं. मग अभिनव बिंद्राला पहिलं सुवर्ण मिळालेलं 2008मध्ये आणि 2024ला ऑलिम्पिक ऑर्डर या पुरस्कारानं सन्मान देण्यात आलाय अभिनव बिंद्राचा. पण पेपरला प्रश्न आहे, ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मान करण्यात आलेली पहिली भारतीय व्यक्ती सांगा, तर पहिली भारतीय व्यक्ती आहे 1983 मध्ये ज्यांना देण्यात आलाय ती इंदिरा गांधी. इंदिरा गांधीचा कार्यकाल जर पंतप्रधान पदाचा विचारला तर लक्षात चांगला ठेवा, 1966 ते 1977 या पहिल्यांदा इथं पंतप्रधान राहिल्या आणि त्याच्यानंतर 1980 टू 1984 इथं दुसऱ्यांदा पंतप्रधान राहिल्या. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूनं भारताचा राष्ट्रध्वज 17 वेळा फडकवलाय, त्याच्या खालोखाल 16 वेळा राष्ट्रध्वज कुणी फडकवलाय तर या इंदिरा गांधीनं फडकवलाय. 1966ला भारताची पहिली महिला पंतप्रधान बनली, सगळ्यात जास्त वेळा अविश्वासाच्या ठरावाला सामोरे गेली. 1964मध्ये इंदिरा गांधी आपल्या ना भूतो ना भविष्यती असा पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री, या लाल बहादूर शास्त्रींच्या मंत्रिमंडळामध्ये नभोवाणी मंत्री म्हणून यांनी काम केलेलं. याच्यानंतर 1966मध्ये या ताशकांत करारामध्ये लाल बहादूर शास्त्रींची डेथ झाली, त्याच्यानंतर पंतप्रधान पदावर आल्या इंदिरा गांधी. आणि मग इंदिरा गांधींना आल्याबरोबर काय केलं परीक्षेला विचारलं जाईल, तर 1966ला पंतप्रधान झाल्या. 1969ला पेपरचा फेवरेट प्रश्न आहे, 14 बँकांचं विलिनीकरण केलं. 1971ला गरिबी हटावची घोषणा आणि 1971 मध्येच इंदिरा गांधीला भारतरत्न मिळाला, जी मिळवणारी पहिली भारतीय महिला इंदिरा गांधी राहिली. 1971 मध्येच बांगलादेशची निर्मिती केली. police भरतीला हा एक प्रश्न फेवरेट आहे. 1971 मध्ये निर्माण झालेला देश सांगा, बांगलादेश. 1972ला इंदिरा गांधीनं शिमला करार केला. त्याच्यानंतर 1974ला पोखरणची अणुचाचणी झाली. 1975मध्ये 20 कलमी कार्यक्रम जाहीर करण्यात आला. याच्यानंतर 1980मध्ये 1977लाच हा प्रश्न परीक्षेला पडलेला. 1975 टू 1977मध्ये घटनाबाह्य आणीबाणी कलम 352ची लागू केली. 1977ला काँग्रेस भारतात पहिल्यांदा पडला.
काँग्रेसचं सरकार भारतात पहिल्यांदा कधी गेलं तर 1977ला बिगर काँग्रेसी पंतप्रधान मोरारजी देसाई पदावर आला. 1980पर्यंत सरकार टिकलं, पण 1980ला पुन्हा एकदा इंदिरा गांधी सरकारमध्ये आली आणि 1980मध्ये दुसरा 20 कलमी कार्यक्रम आखला. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर 1984ला ऑपरेशन ब्लू स्टार आखण्यात आला आणि एक्झॅक्टली 31 ऑक्टोबर 1984मध्ये इंदिरा गांधीला सतवंत सिंग आणि बेअंत सिंग या दोन अंगरक्षकांनी 31 ऑक्टोबरला बॉडीत 31 गोळ्या घातल्या. इंदिरा गांधीची डेथ झाली. पेपरला प्रश्न होता, ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात आलेली पहिली व्यक्ती सांगा, तर नाव आहे इंदिरा गांधी. आणि 2024ची सांगा तर अभिनव बिंद्रा. चला नेक्स्ट क्वेश्चन, जगातील पहिली मिस AI किंजा लेली कोणत्या देशाची आहे? तर ही किंजा लेली मोरोक्को या देशाची आहे. AI वर पेपरला आत्ता झालेल्या जिल्ह्याला प्रश्न आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI आणि AI शाळा पहिली सांगा तर भारतातील आहे केरळ, केरळ या राज्यामध्ये. त्याच्यामुळे AI वर प्रश्न पडून गेलेला आहे, लक्षात ठेवा. ही किंजा लेली कुठली आहे तर ही मोरोक्कोची आहे. नेक्स्ट, 2024 मध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताचा पथक प्रमुख कोण होता? आता ह्या ऑलिम्पिकवर मागच्या video मध्ये पण लेक्चर्समध्ये सांगितलेलं आहे डिस्क्रिप्टिव्ह, तरी सुद्धा आत्ता बघा 1894ला आधुनिक ऑलिम्पिकची स्थापना झाली आहे आणि 1896ला 23 जून आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात झाली आहे. 1900 मध्ये भारत इन्व्हॉल्व झाला होता ऑलिम्पिकमध्ये. 1928, 32 आणि 36 सलग 3 सुवर्णपदकं मिळाली ती या 1928, 32 आणि 36चा पण जिल्ह्याला प्रश्न पडला आहे. हॉकीमध्ये ज्यावेळी कॅप्टन होता मेजर ध्यानचंद. याच्यानंतर पेपरला प्रश्न आहे 1952चा खाशाबा जाधव. हेलसिंकीमध्ये कुस्ती या क्रीडा प्रकारात कांस्य पदक मिळवणारा पहिला भारतीय सांगा किंवा वैयक्तिक पदक मिळवणारा पहिला भारतीय, तर उत्तर आहे खाशाबा जाधव. ह्याच्यानंतर पेपरला प्रश्न आहे आत्ता झालेल्या एक्झामला की ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली महिला सांगा, तर उत्तर आहे कर्नाम मल्लेश्वरी. कर्नाम मल्लेश्वरी वेटलिफ्टर ही पहिली भारतीय महिला राहिली ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी. कुस्तीमध्ये पदक मिळवणारी होती साक्षी मलिक 2016ला कुस्तीमध्ये पदक मिळाले, रिओ दी जानेरोला स्पर्धा भरल्या. आणि मग त्याच्यानंतर सुवर्ण पदक मिळवणारा सांगा तर 2008 मगाशी आपण बघितलं अभिनव बिंद्रा, 2021 नीरज चोपडा आणि ह्याच्यानंतर आत्ता झालेल्या 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धा कुठं भरल्या तर पॅरिसला. आणि मग ह्याचा पथक प्रमुख कोण होता तर गगन नारंग. उत्तर आहे गगन नारंग. तर मग ऑलिम्पिकमध्ये अजून भरपूर प्रश्न आहेत, ते मागच्या video मध्ये सांगितलेत बघा डिस्क्रिप्टिव्ह. आपण मूळ प्रश्नाकडे येऊ. 2024 मध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताचा पथक प्रमुख तर गगन नारंग. चला नेक्स्ट क्वेश्चन, 2024 मध्ये कोणत्या देशामध्ये आरक्षणाला तीव्र विरोध झालेला आहे? आरक्षणाला तीव्र विरोध दर्शवला आणि त्याच्यावरनं त्या देशामध्ये इतकी वाईट विदारक अवस्था निर्माण झाली की पंतप्रधानाला देश सोडून पळून जावं लागलं. मग 30% आरक्षणाचा तो मुद्दा होता. स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना सरकारी जागांमध्ये 30% रिझर्वेशन द्यायचं होतं, म्हणजे 100 मधल्या 30 जागा त्यांना रिझर्व्ह राहणार. 2024मध्ये बांगलादेश उच्च न्यायालयाने निर्णय पेंडिंग ठेवलेला, त्या निर्णयाचा निकाल येण्या अगोदरच बांगलादेशमधल्या तरुणांनी रस्त्यावर उतरणं मान्य केलं आणि जाळपोळ चालू झाली. शेख हसीना जी लीडर होती देश सोडून पळून गेली. तो देश आहे उत्तरात बांगलादेश. पेपरला प्रश्न आहे, निर्माण कधी झाला? 1971. शेख मुजीबुर रहमान हा बांगलादेशचा पहिला पंतप्रधान होता. आता पेपरला पुढं प्रश्न काय पडला, तर या बांगलादेशचं राष्ट्रगीत कुणी लिहिलं? तर रवींद्रनाथ टागोर. दोन देशाची राष्ट्रगीत एकाच माणसाने लिहिल्यात, भारताचं जनगणमन आणि बांगलादेशचं अमारा सोनार बांगला, हे दोन्ही गीतं रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलेले आहेत. हा पण परीक्षेला प्रश्न आहे, 71चा प्रश्न आहे. शेख हसीना जी आज पळून गेली, पहिले होते शेख मुजीबुर रहमान. आणि किती टक्के रिझर्वेशन, तर 30% आरक्षण सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय पेटले. पॅरलल प्रश्न आहे, कदाचित परीक्षेला येऊ शकतो. केंद्र सरकारच्या स्टार्टअप योजनेच्या अंमलबजावणीमध्ये 1 नंबरचं राज्य सांगा. केंद्र सरकारची स्टार्टअप योजना चालू झाली आहे आणि थोडी अभिमानाची गोष्ट आहे की त्याच्यात 1 नंबरला आहे आपला महाराष्ट्र. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील कोणत्या शहराला राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर हा दर्जा देण्यात आला? आता स्वच्छ वायू शहर हा दर्जा मिळालेला आहे सुरत या शहराला, जे येतं कुठं तर गुजरातमध्ये. आणि गुजरातमधला हा सुरत हा मतदारसंघ कुणाचा आहे तर अमित शहा, या अमित शहाचा हा मतदारसंघ आहे, जे केंद्रीय गृहमंत्री आहेत. हा पण पेपरला प्रश्न पडलाय की केंद्रीय गृहमंत्री सांगा, तर अमित शहा जे भारताचे पहिले सहकार मंत्री सुद्धा आहेत. भारताचे पहिले सहकार मंत्री कोण, तर ते पण उत्तर आहे अमित शहा. आणि ह्यांचा चिरंजीव जय शहा हा सध्या ICCचा लीडर आहे. ICC international cricket council, ज्याचं मुख्यालय येतं दुबईला. तर मूळ प्रश्न होता स्वच्छ वायू शहर, तर 1 नंबरला आहे सुरत. सुरतवर प्रश्न आहे 1664 छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलेली. इथं शब्दशः अर्थ घेऊ नका, लुटलेली म्हणजे स्वराज्याच्या कामी आलेली. आणि पुन्हा सुरत दुसऱ्यांदा स्वराज्याच्या कामी आली 1670ला. हा पण प्रश्न परीक्षेला विचारलाय. डायमंड सिटी सांगा सुरत. जगातलं सगळ्यात मोठं व्यापारी संकुल कुठं आहे तर डायमंड बोर्सला आहे. आणि हे डायमंड बोर्स कुठं आहे तर ते पण सुरतला आहे. सगळ्यात जास्त समुद्र किनारा कुठं आहे तर तो गुजरातला आहे. आणि महात्मा गांधीजी कुठं आहे तर गुजरातला आहे. तर गांधीजींवर प्रश्न होता दांडी यात्रेचा.
की उचललेस तू मीठ मुठभरी साम्राज्याचा खचला पाया, ही वाक्य कोणत्या चळवळी संदर्भात आहे? तर ते होतं सविनय कायदेभंगातली मिठाचा सत्याग्रह 12 मार्च टू 5 एप्रिलपर्यंत चालली, साबरमती टू दांडीपर्यंत. मग ते गुजरातमधलंच आहे सगळं. तर स्वच्छ वायू शहर 1 नंबरला सुरत ही सिटी आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची रेशीम जिल्हा म्हणून ओळख निर्माण झालेली आहे? हा पण आता लगतचाच प्रश्न आहे, रेशीम जिल्हा. तर त्याचं उत्तर आहे जालना. या जालन्याची रेशीम जिल्हा म्हणून ओळख करण्यात आलेली आहे. बाकी मग जिल्ह्याची विशेषणं 14 पर्यंतच्या पेपरला पडायची. आता बहुधा पेपरला प्रश्न डीपमध्ये जातो. पहिला प्रश्न असायचा पूर्वेकडचा जिल्हा सांगा, आता प्रश्न येतो पूर्वेकडचा तालुका सांगा. उत्तरेकडचा जिल्हा सांगा आधी यायचं, आता येतो उत्तरेकडचा तालुका सांगा. त्याच्यानंतर घुहर मोठा कुठं आहे, दबदार कुठं आहे, किबितू कुठं आहे, इंदिरा पॉईंट कुठलं टोक आहे दक्षिणेकडचं. मग हे भारतातलं होतं. महाराष्ट्रातलं पूर्वेकडचा विचारला तर मग भामरागड येतो गडचिरोलीमध्ये. आणि मूळ प्रश्न होता रेशीम जिल्हा, तर आत्ता मिळाला दर्जा जालन्याला. तर हे होते 10 प्रश्न एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाचे. व्यवस्थित बघा, डिस्क्रिप्टिव्ह आवडलं तर video ला लाईक नक्की करा. चला, thank you.